जय श्रीराम. आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, संपूर्ण भारतवासियांसाठी घेऊन आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषयच असा गंभीर आहे. सांगा बरं कोणता विषय आहे? आत्ता सध्या काय चाललंय? उष्णतेची लाट आली आहे. उन्हाळा एवढा जाणवतोय की अंगाची लाही लाही व्हायला लागली आहे. अजून थोडा उन्हाळा झाला तर आपल्याला तो सहनच होणार नाही. म्हणून आपण सर्वांनी मिळून एक योजना राबवूया. बघा, आता हा उन्हाळा चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोचलाय. आता हा उन्हाळा जर पंचावन्न ते साठ अंश सेल्सिअसपर्यंत पोचायला नको असेल आणि तितका जर उन्हाळा झाला तर माणूस जगणार नाही. मग त्यासाठी काय गरज आहे हो? झाडे लावण्याची, वृक्षारोपण करण्याची. मग ही कल्पना अगदी जुनीच आहे, पण अंमलात मात्र थोडीच लोकं आणतात. वृक्षतोड वृक्षतोड करणाऱ्यांना तर काही पैशांची गरज आहे आणि ह्या पैशांच्या गरजेसाठी ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहेत. बघा, आपण माणूस म्हणून एकमेकाचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून एखादं झाड आपण लावलं आणि त्याची सावली आपल्या सगळ्यांना मिळाली तर किती समाधान वाटेल. समाधान कुठं विकत मिळतं का हो? नाही ना. याचंच एक उदाहरण सांगते बघा. आम्ही जेव्हा लहान असायचो, म्हणजे शाळेत जायचो, तेव्हा शाळेकडून उपक्रम राबवला जायचा, वृक्षारोपण. पाच पाच मुलांचा गट केला जायचा आणि आम्हीच खड्डा खणायचो पाच पाच गटानं आणि त्यात तेच सरांनी दिलेलं झाड लावायचो. मग त्या झाडाला रोजच्या रोज पाणी घालणं, एखाद्या घरात जाऊन त्यांच्या म्हशीचं जाऊन शेण घेऊन येऊन ते शेण घालणं, म्हणजे खतपाणी करायचो. आज शाळेकडं गेलं आणि अगदी भरगच्च दाट गच्च झाडीत ती शाळा बघितली की इतकं मनाला समाधान वाटतं. खरंच हे समाधान विकत मिळालं असतं का हो? नाही ना. बघा, त्या झाडाखाली ब- बसून मुलं अभ्यास करतात, त्या झाडाची फळं खातात, किती मोठं समाधान आहे. मग आपण एकमेकांसाठी केलं तर काय हरकत आहे? ही उष्णतेची लाट सगळ्यांना जाणवत आहे.
काही अपवाद सोडून द्या, ज्यांच्या घरी ए सी आहे त्यांना सोडा, ज्यांच्या घरी फॅन नाही आहे, पत्र्याची घरं आहेत, ज्यांच्या घरात साध्या झोपडीत राहणारी लोक आहेत, ज्यांना खिडकी पण नाही आहे, बघा त्यांना किती त्रास होत असेल, उन्हाळा किती जाणवत असेल. मग हा उन्हाळा आपण सुसह्य करायला कशाची गरज आहे? अगदी साधं सोपं गणित आहे, झाडं लावायची. मग प्रत्येक माणसानं जर एका माणसानं दहा झाडं लावायचा निर्णय घेतला, बघा दहा झाडातली किमान सहा सात तर झाडं जगतील. आणि ती झाडं रोपट्याचं झाड व्हायला सात वर्ष तरी लागतील. म्हणजे आपल्याच मुलाबाळांना, आपल्याच सगळ्या सोयऱ्यांना, आपल्याच वयाच्या लोकांना त्या झाडाची सावली मिळाली. हा उष्णता, पुढच्या वेळचा उष्णता आपल्याला सुसह्य झाला, किती आनंद मिळेल. आता ए सी फॅन काय हे फुकट चालतंय काय? लाईट बिल येतंय, महिन्याला लाईट बिल आलं की मग लक्षात येतंय, बाप रे बाप म्हणायची वेळ येते. म्हणूनच सगळं काम सरकारवर सोपवण्याऐवजी थोडी जबाबदारी आपण पण उचलूया. प्रत्येकानं दहा झाडं लावायचा निर्णय घेऊया. बघा मला प्रॉमिस करता का? प्लीज करा. मी तर तुम्हाला प्रॉमिस करते की मी कमीत कमी दहा झाडं नक्की लावेन. I promise for you. You म्हणजे सगळ्यांना. म्हणूनच आजचा उन्हाळा, आता ह्या उन्हाळ्याची तीव्रता एवढी वाढलेली आहे की बघा ब्रेन हॅमरेजचं प्रमाण वाढलंय, वीस टक्के वाढलंय. ब्रेन हॅमरेज कधी होऊ शकतं? उन्हाळ्यात तुम्ही बाहेरून आला, पटकन हातपाय धुवायला थंड पाण्यानं गेलात, असं नका करू. आला की घरात थोडा वेळ थांबा, एक अर्धा तास शांत बसा, मग हातपाय धुवायला जावा, आंघोळ करायला जावा. असं न केल्यास थंड पाण्यामुळं आपल्या शरीराच्या नसा तडकन तुटू शकतात किंवा ब्रेन हॅमरेज होऊ शकतो. म्हणून उन्हातून आल्या आल्या थोडा वेळ बसा, मग एक एक घोट करून पाणी प्या. थंड सुद्धा पाणी पिऊ नका. फ्रीजमधलं पाणी उन्हाळ्यात अजिबात बिलकुल पिऊ नका. यामुळं शरीरातल्या नसा आकसतात, अरुंद होतात आणि ब्रेन हॅमरेजचा धोका वाढतो.
आणि ह्या उन्हाळ्याचा ताण वाढवून ब्लड प्रेशर वाढतं आणि अटॅकसुद्धा येऊ शकतो. म्हणूनच किमान सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. हलकं हलकं खायला लागा, द्रवयुक्त पदार्थ प्या, जेणेकरून तुमच्या शरीराला थंडावा मिळेल. अगदी असं मसालेदार खाणं टाळा. आणि कळकळीची विनंती आहे, बाहेरून आल्या आल्या थंडगार पाणी अजिबात पिऊ नका. थंड पाण्यानं आंघोळ करू नका. हातपाय लगेच धुवू नका. अर्धा तास थांबा. थोडा थोडा वेळाने पाणी प्या. आणि ज्यांना मधुमेह, ब्लड प्रेशर अशी जी लोकं असतील त्यांनी नियमित औषध घेत जावा. ज्यांना अशक्तपणा जाणवतोय, बोलताना अडखळलेपणा जाणवतोय, थकवा येतोय, चक्कर आल्यासारखं होतंय, अशांनी घरात न थांबता तातडीनं डॉक्टरांच्याकडे जावा. कदाचित ब्रेन हॅमरेज होऊ शकतं. पुढची गंभीर समस्या टाळण्यासाठी प्रिकॉशन घेतली तर खूपच चांगलं. आधी काळजी घेतली तर पुढची गंभीर समस्या येणार नाही. आता तुमच्या शिकलेल्या लोकांसाठी एक सांगेन, prevention is better than cure, हो ना? म्हणूनच सगळेजण काळजी घ्या. उन्हाळा सुसह्य होत चाललाय. भारताला पाचशे करोड झाडांची गरज आहे आणि पाचशे करोड झाड जेव्हा आपण तयार करू किंवा निर्माण करू किंवा लावू तेव्हा पुढची पिढी आपली चांगली जगेल. नाहीतर हा उन्हाळा असाच वाढत जाईल आणि आपला नामशेष व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून बघा, अगदी त्याला अगदी सोपं सोल्युशन आहे, वृक्षारोपण. एखाद्या माणूस वाढदिवसाला वृक्षारोपण करतो, बरोबर आहे? तुम्ही एक काम करा ना, आपल्या घरात जी फळं आणतो बघा, तिची अशी मातीत बिया घाला आणि जेव्हा तुम्ही गाडीतनं जात असाल तेव्हा रस्त्यावर फेका. रस्त्यावर म्हणजे रस्त्याच्या कडेला फेका, जेणेकरून तिथल्या मातीमध्ये पाऊस पडला की त्या बिया रुजतील आणि आपोआप झाडं येतील. एका देशाचं मी परवा कुठंतरी ऐकलंय, मला नक्की नाही आठवत, पण त्या देशामध्ये अगदी सगळी लोकं अशी बिया मातीत पुरून असं जाईल तिथं असं फेकतात ती लोकं. म्हणजे त्यांचा देश पूर्ण झाडांनी वेढला गेलाय त्याच्यामुळं. मग आपल्याला करायला काय हरकत आहे हो? आपण नुसतं टी व्हीतच ती कल्पना पाहतो, व्हॉट्सअपवर बघतो, सोडून देतो, अंमलात कुठं आणतो. आणि आपल्याला आता वेड लागलाय मोबाईलचं, टी व्हीचं. खरंच ह्या गोष्टींपेक्षा स्वतःकडं लक्ष द्या, निसर्गाकडं लक्ष द्या. स्वतःकडं लक्ष द्या म्हणजे काय की उन्हाळा तुम्हाला सुद्धा जाणवतोय जाणवतोय. परवा मी एक व्हॉट्सअपवर एक फोटो बघितला. खरंच तो फोटो बघून मला खूप रडू आलं. बघा, निसर्ग तुम्हाला भरभरून द्यायला बसलाय आणि तुम्हीच त्याचा नाश करायला लागलाय, असं ते चित्र होतं. मी सांगते ते चित्र कसं होतं, फक्त इमॅजिन करा. आपल्या कमरेच्या वरती होईल एवढ्या एक झाडाचा बुंदा होता आणि ते झाड असं छाटलं होतं, तरीसुद्धा त्या झाडाला एक एवढं मोठं फणस आलं होतं. म्हणजे बघा, एवढं झाड छाटलं होतं तरी त्या झाडानं ईर्ष्या केली का बघा, की मला छाटलास मी का ते फळ देऊ? नाही ना. अरे निसर्ग खूप भोळा आहे हो. तुम्हीही भोळे बना आणि निसर्गासाठी, स्वतःसाठी, आपल्या भारतीय जनतेसाठी, आपल्या शेजार पाजाऱ्यांसाठी, आपल्या घरासाठी झाडं लावा. ही कळकळीची विनंती तुम्ही नक्की अंमलात आणाल. हा व्हिडिओ एवढा व्हायरल करा की प्रत्येकानं किमान दहा झाडं लावलीच पाहिजेत. ओके, जय श्रीराम.